शिर्डी शहरानजीक सावळीविहीर खुर्द येथील नाशिक रोडलगत असलेल्या दगडी खाणीमध्ये अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष वयाच्या अज्ञात इसमाचा मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना आढळून आल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सकाळच्या सुमारास स्थानिक रहिवाशांनी खाणीत पाण्यावर काहीतरी तरंगताना दिसलं. जवळ जाऊन पाहणी केली असता तो मृतदेह असल्याचं निदर्शनास आलं. घटनेची माहिती तात्काळ शिर्डी पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, पोलीस उपनिरीक्षक सागर काळे, निवांत जाधव यांच्या पथकासह police Naik Kiran Mali, police constable Ganesh Ghole, police Naik Arun Shegde, police constable Somesh Gardas घटनास्थळी दाखल झाले. खाणीत मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असल्यामुळे मृतदेह बाहेर काढणं आव्हानात्मक ठरत होतं. स्थानिकांच्या साहाय्यानं जेसीबीच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. मृतदेहाची अवस्था पूर्णपणे कुजलेली असल्यामुळे त्याची ओळख पटवण्यात मोठी अडचण निर्माण झाली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासणीसाठी पाठवलाय. हा प्रकार अपघाती मृत्यू, आत्महत्या की अन्य काही कारणामुळे घडला याविषयी अद्यापही स्पष्टता नसून सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. या घटनेमुळे सावळीविहीर खुर्द परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून शिर्डी पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे. नागरिकांनी संबंधित व्यक्तीबाबत काही माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.